हाय फ्रेंड्स, चला आपण पालकचा सॉफ्ट असा पराठा बनवूया. खूप मस्त असा नरम पराठा आहे. छोट्या मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता आणि घरीही खायला बनवू शकता. खूप मस्त असा सॉफ्ट असा पराठा बनवायचा आहे. तर त्यासाठी मी बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला होता. 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि 10-12 हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं टाकून आपण याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून पेस्ट करून घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडंसं टाकलेलं आहे. थोडं पाणी टाकून आपण याचा छान असा बारीक पेस्ट करून घेतलेला आहे. बघा, या पद्धतीने पेस्ट तयार झालेला आहे. तर आता एका परातीमध्ये आपण आणखी एक वाटी बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ धुवून साफ करून बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये 3 आलू उकळलेले घेतलेले आहे. आलू बॉईल केलेले छान कुचकरून घेतलेले आहे, मॅश करून घेतलेले आहे. आणि आता त्यामध्ये आपण पालक मिरची आणि लसणची जी पेस्ट बनवली होती ती टाकलेली आहे आणि चवीनुसार मिरची पावडर, हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं ओवा टाकलेला आहे. 1 वाटी बेसन टाकलेलं आहे. थोडं छोटी वाटी घेतलेली आहे. थोडंसं टेस्टसाठी आपण बेसन टाकलेलं आहे आणि थोडं थोडं आपण गव्हाचं पीठ टाकून मिक्स करायचं आहे. या मिश्रणामध्ये जेवढं पीठ येते तेवढंच आपण टाकून घ्यायचं आहे. लहान मुलांना देत असताना तुम्ही मिरची स्किप करू शकता. थोडंसं तिखट किंवा थोडी हिरवी मिरचीची पेस्ट या पद्धतीने टाकून बनवू शकता. तर मी ह्या पिठामध्ये म्हणजे मला 2 ग्लास पीठ लागलेलं आहे, कणिक लागलेली आहे एवढ्या मिश्रणामध्ये. तर मी हे सर्वांसाठी घरी खायला पराठे बनवून राहिलेली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार बनवायचं आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर एक छोटा गोळा तोडून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि लाटून घ्यायचा आहे. तर आता हे मी त्रिकोणी पराठे बनवून राहिलेली आहे. तर तुम्ही साधेही गोल लाटून शेकू शकता. तर मी ह्या पद्धतीने बनवत आहे कारण की हे जास्त वेळ सॉफ्ट असतात आणि आलू टाकल्यामुळे अगदी नरम होतात हे पराठे. तर या पद्धतीने आपण लाटून घ्यायचं आहे आणि तावा गरम करायला ठेवलेला आहे मी एका साईडला. या पद्धतीने लाटून घेतलेला आहे. तुम्ही गोलही पराठे बनवू शकता, साधे फुलक्या टाईप. आणि थोडंसं तेल लावून दोन्ही बाजूनी छान आता आपण शेकून घेणार आहोत. तर हे पराठे आपण मुलांना टिफिनमध्ये सॉससोबत वगैरे देऊ शकतो किंवा तुम्हाला घरी खायचे आहे तर तुम्ही थोडीशी चटणी बनवून घ्यायची शेंगदाण्याची, त्यासोबतही खाऊ शकता किंवा हे असेही चहासोबत वगैरे खाऊ शकता. खूप मस्त लागतात आणि तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. या पद्धतीने आपण सर्व पराठे बनवून घेणार आहोत. तर खूप सॉफ्ट असे हे पराठे आपले तयार आहे. दिवसभर छान नरम असतात हे पराठे आणि तुम्ही प्रवासातही हे पराठे नेऊ शकता आणि नक्की एकदा ट्राय करून बघा. Thank you.